मग बाबासाहेबांचं नाव आहे, जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसीन, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. जे लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
नाव सांगा.
मी पोलीस संरक्षक सावर्डेकर सर.
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे.
चला मला घेऊन चला, मी येते पोलीस स्टेशनला. चला मी येते.
गाडी गेली आपली गाडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे आज प्रजासत्ताक आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता.
आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
ऐका ना मॅडम,
मॅडम भेटते
ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं.
सांगू ना आपण, भेटून घेऊ. कार्यक्रमाचा प्रोटोकॉल सोडून
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम,
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते लगेच.
तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं.
अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे,
ए गाडी आण ना.
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणापुढे आहोत आपण? कोणापुढे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांपुढे मांडायचं होतं मॅडमला, बरोबर आहे, म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते असं
चला ना मॅडम, मी स्वतः येते, तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येईल. मी येते, मी येते मॅडम, मी येते. गुन्हेगार असेल मी मान्य करते. चला, त्याला
कोणता नाही.
कुठे घेऊन चालले? पोलीस स्टेशनला, सरकारवाडा पोलीस स्टेशन.